You are 아. <머데> पाय हमा जानवस रात्र आणि दिवस पांडुरंगा तेव्हा मी तुझं भजन करेन म्हणजे जन्माला येत असताना सुद्धा त्या भगवान परमात्म्याला आव्हान करतोय आणि भक्ती करून महाराज त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला प्रार्थना करून तो बाहेर येतोय म्हणजे येत असताना सुद्धा तुम्ही आम्ही भजन करत आलो म्हणून सांगितलं मनुष्य जात सकळ स्वभाव आता भजनशील पण ज्यावेळेस बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर मात्र त्या भगवान परमात्म्याला विसरतो भक्ती निश्चित करतात सगळेच करतात महाराज पण भक्ती करत असताना भगवान परमात्म्याला आवडणारी भक्ती मात्र वेगळे शास्त्राला अभिप्रेत असताना संतांना अभिप्रेत असताना किंवा त्या भगवान परमात्म्याला आवडणारी भक्ती मात्र तुम्ही आम्ही करत निश्चित मनात आपल्या जीवनामध्ये परम करण्याचं साधन जर काय असेल तर ते म्हणजे निष्काम भक्ती भक्ती करत असताना निष्काम भावने जर आपण भक्ती केली तर त्या भगवान परमात्म्यात ती भक्ती पोहोचत असते पण परम करण्याचं साधन जर कोणतं असेल तर ते म्हणजे निष्काम भक्ती मला दुसरं काही लागत नाही मला निष्काम प्रेम भक्ती जर आपण करत असेल तर तीच भक्ती देवाला जास्त आवडते देव दुसऱ्या कशाचाही भोकेला नाही देव भावाचा फुकेला आजी दुष्काळ तयार देवाला दुसरं काहीच लागत नाही म्हणत देवा, देवा कारणे भाव तस्मात द्यावे नलगे फारसे वित्त देवाला दुसरं काहीच लागत नाही कवीचा चित्र म्हणतात तो भगवान परमात्मा भाव काय भाव ही बस साध भाव काहुमय

म्हणतात हो तो माण परमात्मा म्हणत असतो गीतेमध्ये बघितलं तर गीतेमध्ये सुद्धा तेच सांगितलं पत्र पुष्प फलपतोय यो मी भक्त्या मला पत्र लागत नाही फूर लागत नाही पान लागत नाही मला काय लागत असेल तर देवा करणे भावत बस भक्ती करत असताना निष्काम भक्ती करा तर भगवान परमात्मा प्राप्त झाल्या शिवराज नाही पहिल्या ना प्रश्नाचं उत्तर दिलं निष्काम भक्ती आहे दुसरा प्रश्न केला होता तो भगवान परमात्मा अजन्म आहे आणि अजन्म असताना तो जन्म का घेतो